नमस्कार नमस्कार. आज मी तुम्हाला चक्क भिंतीचा वापर करून आपल्याच पोटाची चरबी कशी कमी करायचं त्याच्याबद्दल आज एक छोटासा व्हिडिओ आज मी तुम्हाला देत आहे. पहा, भिंतीच्या कडेला उभा राहायचं आहे, दोन्ही हात समोर घ्यायचे आहेत आणि दोन्ही हात तसेच घेऊन पाठीमागं जायचं. पाठीमागच्या भिंतीला हात टेकवायचे आहेत आणि हात टेकवल्यानंतर कपाळसुद्धा भिंतीलाच टेकवायचा प्रयत्न करायचा आहे. एक 2-4 सेकंद थांबायचं आहे, पुन्हा पुढे यायचं आहे आणि पुन्हा तसंच दुसऱ्या साईडलाही तसंच वाकायचं आहे आणि आपलं डोकं भिंतीला लावायचा प्रयत्न करायचा आहे. आपलं दोन्ही हात भिंतीला टेकलेले आहेत आणि डोकंही आपलं भिंतीला लावायचा प्रयत्न करायचा आहे. 10-20 सेकंदापर्यंत थांबायचं आहे आणि हळूच पुन्हा पुढच्या साईडला यायचं आहे. हे सुरुवातीची स्टेप आहे. पण आपणाला काय करायचं आहे, आपल्या पोटाची चरबी कमी करायची आहे, पोटातले गॅसेस कमी करायचे आहेत, पचनशक्ती वाढवायची आहे आणि पोटातील गॅससुद्धा कमी होईल ह्या अभ्यासाने, पोटाची चरबी कमी होईल. तर अशा पद्धतीनं आपल्याला एका साईडला जायचं आहे, नंतर दुसऱ्या साईडला जायचं आहे. थोडंसं फास्ट केलं तरी चालतं. एका वेळी कमीत कमी 10 ते 15 राऊंड करायचे आहेत. मध्ये थोडीशी रेस्ट घ्यायची आणि पुन्हा हाच अभ्यास चालू करायचा आहे. चालू द्या. मित्रांनो, हा अभ्यास खूप छान आहे. मित्रांनो, हा अभ्यास खूप छान आहे. आपण घरातल्या घरात जरी हा अभ्यास केला तरीसुद्धा आपला पोटाची, कमरेची चरबी कमी होते, गॅसेस कमी होतात, पोट सफायला उत्तम आहे आणि पाठीच्या मणक्याच्या आकडलेल्या नसा ह्या अभ्यासाने कमी होतात. पायाला कुठंतरी मुंगी चावल्यासारखं होत असेल तर तेही कमी होतं. सायटिकासारखे आजारसुद्धा याने कमी होतात किंवा आकडलेल्या नसा ह्या पूर्ववत येतात.
तर मित्रांनो, हा अभ्यास तुम्हाला कसा वाटला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. आपल्या मित्रांना शेअर करा. या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. योगी बना, निरोगी बना, उपयोगी बना. धन्यवाद.